तर भुसावळच्या नागरिकांना एक आवाहन करू इच्छिते की आपण बचत गटांसाठी जे बचत गटांनी तयार केलेले प्रॉडक्ट आहेत त्याला प्रेफरन्स देताना तुम्हाला क्वालिटी तीच मिळेल जी मार्केटमध्ये क्वालिटी राहते. त्या ऑनलाईनचा ॲपला मिळणार आहे आणि आम्ही पुढे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर पण ते प्रॉडक्ट सेलसाठी उपलब्ध करून देऊ.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हे ओल्या हळदीपासून लोणचं तयार केलेलं आहे.
बर.
ते कसं रक्त शुद्धीकरणासाठी ओली हळदी छानच असते, हे सर्वांनाच माहिती आहे.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
या ठिकाणी महिलांनी हे साहित्य बनवलेले आहे आणि याची विक्री कशी होणार आहे?
सर, आपण शहर उपजीविका केंद्रामार्फत जे पण नगरपालिका हद्दीत 700 बचत गट आहेत, त्या 700 बचत गट जे काही छोटे मोठे व्यवसाय करतात किंवा त्यांचे खाद्यपदार्थ बनवतात, काही शोभेच्या वस्तू बनवतात, त्यांच्यापासून जे प्रोडक्ट तयार करतात त्यांच्या आपण CLCमध्ये विक्रीसाठी ठेवू. आणि त्यांनी जे बनवलेलं, आता त्यांनी काही ब्युटी पार्लरचं काही शॅम्पू प्रोडक्ट वगैरे बनवलेलं आहे, जसं काही ब्युटी शॉपचं हे हर्बल प्रोडक्ट, काही पर्स बनवलेलं आहे, काही लोणचं बनवलेलं आहे, काही आणि शोभेच्या वस्तू शोच्या बनवलेल्या आहे,
शोच्या वस्तू बनवल्या,
ओके.
ते आपण घरात शोसाठी लावू शकतो. काही पर्स आहे, काही बॅगा आहेत, खाकरा आहे, काही नॅपकिनचा आपण गुच्छ म्हणजे प्लास्टिक मुक्त ठेवायचा गुच्छ आहे, तर नॅपकिनपासून एक गुच्छ बनवलेला आहे त्यांनी गटाने, तो पण
काही बॅगा आहेत, काही बाजाराच्या पिशव्या आहेत,
अच्छा.
आपण प्लास्टिक मुक्त ठेवू शकतोय. काही गायच्या गोबरपासून धूप आहे,
खाकरा झाले.
उठणं आहे गायपासूनच्या याच्यापासून बनवलेले, खाकरे आहेत, काही शोच्या वस्तू आहे, काही हँडमेड पर्स तयार केलेले आहेत, ते आपण CLCमध्ये ठेवलेले आहेत.
बर. याचा दर कसा असेल? बाजारापेक्षा दर कसा असेल याचा?
सर, बाजारापेक्षा थोडासा कमीच असेल आपला दर,
वाजवी भावामध्ये, वाजवी भाव.
बर.
वाजवी भावाच राहील. आणि सुरुवातीला आपण मार्केट करण्यापेक्षा म्हणजे प्रॉडक्ट आधी तुम्ही यूज करा, आम्ही एक मिनिमम रेटमध्येच ठेवणार आहे.
ओके.
तुम्ही यूज केल्यानंतर आम्हाला त्याची क्वालिटी सांगा, आम्ही त्याच रेटमध्ये ठेवू.
तर हा जो माल आहे हा इथेच मिळणार आहे का मॉलमध्ये सुद्धा मिळणार आहे?
मॉलमध्ये पण उपलब्ध करून देऊ सर आपण.
मॉलमध्ये पण उपलब्ध करणार आहे.
म्हणजे लवकरच मॉलमध्ये हा संपूर्ण सामान जाणार आहे. म्हणजे एकंदरीत महिलांना एक चांगला उद्योग देण्याचं काम पालिकेने केलेलं आहे. नागरिकांना काय आवाहन कराल?
सर, भुसावळच्या नागरिकांना एक आवाहन करू इच्छिते की आपण बचत गटांसाठी जे बचत गटांनी तयार केलेले प्रॉडक्ट आहेत त्याला प्रेफरन्स देताना तुम्हाला क्वालिटी तीच मिळेल जी मार्केटमध्ये क्वालिटी राहते त्या वस्तूंची, तीच तुम्हाला बचत गटाने तयार केलेल्या वस्तूंसाठी पण मिळेल. फक्त तुम्ही बचत गटांना विक्री म्हणजे खरेदी करताना बचत गटांना प्रेफरन्स देऊन खरेदी करा, अशी एक माझी विनंती आहे.
बरं, भविष्यामध्ये हा ऑनलाईन सुद्धा आपल्याला याचं काही ॲप वगैरे मिळणार आहे का?
हो, ऑनलाईनचा ॲपला मिळणार आहे आणि आम्ही पुढे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर पण ते प्रोडक्ट सेल काढी उपलब्ध करून देऊ.
हे ओल्या हळदीपासून लोणचं तयार केलेलं आहे.
बरं,
ते कसं रक्तशुद्धीकरणासाठी ओली हळद ही छानच असते, हे सर्वांनाच माहिती आहे. त्यासाठी आपण हे ओल्या हळदीपासून म्हणजे काहीतरी नवीन पाहिजे त्यासाठी उपयुक्त
मग शरीराला शरीराला उपयुक्त या ठिकाणी आहे.
हेल्दी पण राहील ते आणि रक्तशुद्धी करणारा पण आहे राहील.
आणि रक्तशुद्धीकरणाला मदत होते ओल्या हळदी.
ओके.
आणि आवळ्याचा ज्यूसही सर्वांना माहितीच आहे की आवळा ज्यूसही
शरीराला.
आवळ्यापासून बनवलेला आहे.
ओके, ठीक.
ते हार्मफुल केमिकल्सपासून बनतात, त्याच्यामुळे स्किनला आणि केसांना भरपूर प्रमाणात नुकसान होतं. तर आम्ही 100% ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स बनवलेले आहे, जे पूर्णपणे पाना फुलांच्या अर्कांपासून बनवलेले असतात, ज्याची लाखोमध्ये किंमत असते, परंतु त्याचा योग्य वापर करून आम्ही इथे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स बनवलेले आहे. जसं की हे माझं ऑर्गॅनिक फेशियल किट आहे, यामध्ये 1% सुद्धा केमिकल नाहीये, पूर्णपणे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्सपासून तयार केलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आम्ही भांड्यांचं लिक्विड, डिटर्जंट पावडर आणि शॅम्पू, फेस वॉश वगैरे जेही कॉस्मॅटिक्स प्रोडक्ट्स आपण पार्लरमध्ये वगैरे यूज करतो किंवा होम केअरमध्ये जे प्रॉडक्ट्स आपण यूज करतो, जे आपण मार्केटमधून घेतो त्याची आपल्याला अजिबात गॅरंटी नसते की याच्याने आपल्याला फायदा होणार आहे. पण इथे आम्ही 100% गॅरंटी देऊन तुम्हाला सांगतो की ह्या प्रॉडक्ट्सपासून तुम्हाला नक्कीच बेनिफिट्स होणार आहेत आणि मार्केटपेक्षा कॉस्ट इफेक्टिव्ह प्रॉडक्ट्स आहेत हे.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभव.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
इंद्रजित जंब पर, राघव सुअंब पर, रावण सर अंब पर, रघुकुल राज है.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
दूजा कोई क्या पहचाने, जो तन लागे सो तन जाने. बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल की सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है. बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.